आज बघा आपण aluchi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. नेहमीच जर आळूच्या वड्या खायचा कंटाळा आला असेल किंवा जर आळूची वडी थोडीशी तेलकट असते तर ती खायची नसेल तर तुम्ही aluchi bhaji नक्कीच बनवू शकता. त्यासाठी बघा इथे मी आळूची साधारणतः 8 ते 10 पाने घेतलेली आहेत. यातील आपण 5च पाने वापरणार आहोत, कारण ही भाजी मी 2 लोकांसाठीच बनवत आहे. जर आपण 4 लोकांसाठी बनवत असाल तर आपण 10 पूर्ण पाने घेतली तरी देखील चालतील. आणि बघा पाणी घालून आपण आळूची पाने अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण पानांना जर काही माती वगैरे लागलेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. या पद्धतीने चोळून पूर्ण सर्व पाने आपण धुवून घेणार आहोत. आणि बघा सर्व पाने मी धुवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बरेच जण आळूचे देठ देखील भाजीसाठी वापरतात, पण आळूचे जे देठ असतात ते पर्सनली मला तर आवडत नाही, त्यामुळे मी घेतलेले नाहीत. जर आपल्याला हवे असतील तर आपण आळूचे देठ देखील हलकेसे साल काढून वापरू शकता. भाजीमध्ये त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे बघा मी पूर्ण पानांचीच भाजी बनवणार आहे. डाळ घातल्यानंतर ही भाजी अतिशय छान अशी बनवून तयार होते आणि चवीला देखील अतिशय सुंदर लागते. आणि येथे बघा मी पूर्ण पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि दुसऱ्या एका प्लेटमध्ये ती पाने काढून घेतलेली आहेत. पाने धुत असताना आपण शक्यतो खाली एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये भरपूर पाणी घालून आपण सर्व पाने स्वच्छ धुवून घेऊ शकतो. आणि बघा इथे मी 4 ते 5 पाने घेतलेली आहेत आणि 5 पानांचा जो रोल आहे तो आपण या पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. आणि नंतर बघा या पद्धतीने आपण पाने कट करून घेणार आहोत. जेवढ्या बारीक साईजमध्ये आपल्याला कट करता येतील तेवढ्या साईजमध्ये आपण ती कट करून घ्यायची आहेत. जर या पद्धतीने रोल बनवून कट केला तर ती कट करायला देखील सोपी जातात आणि पटकन कट होतात. आणि बघा इथे मी सर्व पाने कट करून घेतलेली आहेत. आळूची पाने आणल्यानंतर जर आपण एका कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर ती 4 ते 5 दिवस व्यवस्थित राहतात. आणि नंतर बघा मधून या पद्धतीने कट देऊन भाजी आपल्याला जेवढी बारीक चिरून घेता येईल तेवढी चिरून घ्यायची आहे. आणि आता आपण आळूची पाने चिरून घेतलेली आहेत. येथे बघा अगदी 2 ते 3 चमचे मी हरभरा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. डाळ अगोदर निवडून घ्यायची आहे, जर त्यामध्ये काही कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. आणि पाणी घालून साधारणतः एक 15 मिनिटे भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. नंतर बघा इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण आळूची पाने जी कट करून घेतलेली होती ती पूर्ण यामध्ये घालून घ्यायची आहेत. नंतर यामध्ये 2 ते 3 चमचे अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत बघा मी. आणि नंतर आपण सोक केलेली जी डाळ आहे ती यामध्ये घालून घेणार आहोत. भाजलेले शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. जर आपल्याकडे कच्चे शेंगदाणे असेल तर आपण ते देखील वापरू शकता. नंतर यामध्ये अगदी बघा 1 ग्लास मी पाणी घालून घेतलेला आहे. एक छोटा ग्लासच पाणी घालायचं आहे, कारण भाजी आपल्याला जास्त पातळसर देखील करायची नाही. आणि येथे बघा मी एक मुळा घेतलेला आहे.
मुळा देखील आपण साल काढून भाजीमध्ये घालून घेणार आहोत. आता सध्या मार्केटमध्ये खूप जास्त फ्रेश मुळे आलेले आहेत आणि अळूची पानं देखील मला बाजारात गेल्यानंतर खूप छान आणि फ्रेश मिळाली म्हणून मी आणलेली होती. तर या पद्धतीने तुम्ही पण एकदा भाजी नक्की बनवून बघा, खायला अतिशय टेस्टी अशी भाजी बनवून तयार होते. आणि गरमागरम भाकरीसोबत तर या भाजीची चव आणखीनच द्विगुणित होते. आपण ज्या पद्धतीने बटाट्याची साल काढतो त्याचप्रमाणे अगदी मुळ्याची देखील पूर्ण साल आपण काढून घेतलेली आहे आणि नंतर अगदी छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपण हा जो मुळा आहे तो कट करून घेणार आहोत. साधारणतः यासाठी मी एक मुळा छोटासा वापरलेला आहे आणि बघा तो पूर्ण आपण या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. मुळा आपण जेवढा छान आणि बारीक कट करून घेणार आहोत तेवढाच तो पटकन भाजीमध्ये शिजल्यानंतर तो मॅश होणार आहे. आणि नंतर बघा यामध्ये जो कट केलेला मुळा आहे तो मी पूर्ण घालून घेतलेला आहे. आणि नंतर आपण कुकरचे झाकण लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. म्हणजे आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित पूर्णपणे शिजली जाईल. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण त्याचे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी बघा इथे बघा 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत मी स्वच्छ धुवून, 6 ते 7 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरला बघा छान अशी याची बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर बघा इथे एका डिशमध्ये मी 2 चमचे चिंच घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घालून या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. चिंच अगदी 5 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवली तर त्याचा जो चिंचेचा कोळ आहे तो पटकन निघतो, जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने बघा आपण त्याला चोळून चोळून त्याचा जो कोळ आहे तो सेपरेट करून घेणार आहोत. कोळ पटकन सेपरेट होतो, जास्त वेळ लागत नाही. फक्त चिंच थोडीशी भिजायला हवी. अगदी 1-2 मिनिटे जरी पाण्यामध्ये घालून याच पद्धतीने ठेवली, अगदीच गरम पाणी घालण्याची पण गरज पडत नाही. अगदी आपण थंड पाणी घालून जरी 5 मिनिटे भिजत ठेवली आणि नंतर या पद्धतीने मॅश करून घेतली तरी देखील चिंचेचा कोळ अगदी व्यवस्थित निघतो. आणि येथे बघा चिंच मी एक 5 मिनिटे ठेवून घेतलेली होती, मॅश नंतर पण केलेली आहे, अगोदर पण करून घेतलेली होती. आता बघा त्याचा जो कोळ आहे तो पूर्णपणे सेपरेट होतो आहे. अगदी 2 मिनिटे लागतात, जास्त वेळ लागत नाही. आणि बघा आता हा जो कोळ आहे तो आपण एका चहाची जी गाळणी आहे त्याने गाळून घेऊयात. त्यासाठी इथे बघा मी गाळणी घेतलेली आहे, त्यावरती आपण जो चिंचेचा कोळ आहे तो पूर्णपणे गाळून घेऊया. आणि हाताच्या मदतीने बघा या पद्धतीने चिंच गाळणीवरती कुस्करून त्यातील पूर्ण आपल्याला कोळ काढून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे चिंच नसेल तर आपण लिंबाचा रस वापरला तरी देखील चालेल, कारण अळूची भाजी खाताना घशामध्ये थोडीशी खवखवते, त्यामुळे आपण जर चिंचेचा कोळ घातला तर भाजी आपली घशामध्ये खवखवणार नाही.
आणि बघा पूर्ण मी चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या होत्या आणि कुकर आता थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून बघूयात. बघा आळूची पाने मस्त शिजलेली आहेत, त्याचबरोबर मुळा देखील मस्त शिजलेला आहे. आता आपण यामध्येच 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊया आणि एका मॅशरच्या मदतीने भाजी पूर्ण मॅश करून घेऊया. यामध्ये आपल्याला जर अगदीच गरज वाटली तर आपण बेसनचं प्रमाण अगदी थोडंसं वाढवू शकता, पण सुरुवातीला भाजी थोडीशी पातळसरच वाटते आणि भाजी शिजल्यानंतर बेसन घातल्यामुळे त्याचा जो थिकनेस आहे तो आणखी घट्टसर येतो. जर आपल्याला भाजी जास्त बनवायची असेल, थोडीशी वाढवायची असेल तर आपण बेसनचं प्रमाण वाढवू शकता. आणि नंतर बघा भाजी छान अशी मी मॅश करून घेतलेली आहे व येथे कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण यामध्ये घालूया 2 चमचे तेल आणि तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतरच यामध्ये जाईल अर्धा चमचा जिरे. जिरे देखील बघा मस्त फुललेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात आपण जे बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घेणार आहोत. मिरची आणि लसूण याचं मिरची तेलावरती परतल्यामुळे मिरचीचा जो तिखटपणा आहे तो पूर्णपणे कमी होतो बघा आणि लसणाचा देखील जो उग्र वास असतो तो देखील निघून जातो. हलकंसं 1-2 मिनिटे आपण हे मिश्रण कढईमध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिरचीचं मिश्रण घातल्यानंतर एकदम कमी करून घ्यायची आहे. एकदम कमी फ्लेमवरतीच आपण ही फोडणी तयार करून घेणार आहोत. नंतर यामध्ये बघा अगदी पाव चमचा मी हळद घालून घेतलेली आहे आणि एकदा हलकंसं मिक्स करून घेऊयात. नंतर बघा आपण यामध्ये जी घोटून घेतलेली पूर्ण भाजी आहे ती घालून घ्यायची आहे. भाजी बनवल्यानंतर अतिशय सुंदर अशी भाजी बनवून तयार होते आणि चवीला देखील खूप छान लागते. गरमागरम बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी आणि त्याचसोबत ही भाजी खूप छान कॉम्बिनेशन आहे. आणि बघा भाजी आपण 1-2 मिनिटे छान अशी मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्ण मसाला भाजीमध्ये मिक्स होईल. आपण जी मिरची बारीक केलेली आहे ती देखील भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन त्याची चव आणखीनच वाढेल. आणि नंतर बघा यामध्ये कुकरमध्येच मी अगदी अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं आणि ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे.
जर आपल्याला हवं असेल तर अगदी कोमट करून देखील आपण पाणी यामध्ये घालू शकता, पण कुकर ऑलरेडी गरमच होता त्यामुळे मी येथे गरम पाणी घातलेलं नाही. आणि बघा भाजी आपल्याला जितकी हवी आहे त्यापेक्षा अगदी थोडंसं अर्धा ग्लास पाणी जास्त घालायचं आहे. नंतर यामध्ये 1 चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. पाणी घालत असताना विचारपूर्वक घालायचं आहे, कारण नंतर आपणाला भाजी एक 5 मिनिटे शिजल्यानंतर त्यामधलं जो पाण्याचा अंश आहे तो थोडासा कमी होतो, त्यामुळे भाजीचा थिकनेस देखील घट्ट होतो. आणि येथे बघा भाजीला आता आपण एक 5 ते 10 मिनिटे मंद आचेवर उकळी काढून घेऊया. आणि एक 5 ते 10 मिनिटांनंतर बघा भाजीला मस्त उकळी आलेली आहे आणि भाजीचा जो थिकनेस आहे तो आणखी घट्टसर झालेला आहे. यामध्ये घालणार आहे मी 1 चमचा साखर. जर आपल्याला गूळ वापरायचा असेल तर आपण अगदी छोटासा तुकडा गुळाचा वापरला तरी देखील चालेल. आणि नंतर यामध्ये जो चिंचेचा कोळ आहे तो घालून घेऊयात. आणि चिंचेचा कोळ घेतल्यानंतर अगदी 1-2 मिनिटे भाजी शिजवायची आहे, जास्त शिजवून घ्यायची नाही. आणि गॅसची फ्लेम आता मी बंद करून घेतलेली आहे बघा. आणि घट्टसर अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण ती सर्व करूयात. भाजी होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कुकरला देखील शिट्ट्या पटकन होतात आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्ये भाजी उकळून देखील तयार होते. तर मस्त अशी भाजी आणि गरमागरम बाजरीची भाकरी कशी वाटली ही रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि जर शॉर्टमध्ये व्हिडिओज पाहायचे असतील तर आपला इंस्टाग्राम ID home entertainment इंटरेस्टिंगला फॉलो करायला अजिबात विसरू नका.